माझ्यासमोर जे उभे आहे त्यांना माझं जाहीर आव्हान आहे, त्यांनी 17 वर्षात काय केलं त्याचा लेखाजोखा द्यावा. माझी त्यांना आणि मीडियाला विनंती आहे की तुम्ही सगळे मीडियावाले माझी आणि त्यांची समोरासमोर बसवून आमच्या दोघांची कामं विचारा. समोरासमोर बसवा, विरोधक येणारच नाही तिथे. चॅलेंज आहे सगळ्या मीडियावाल्यांनी त्यांना विनंती करायची की तुम्ही पदवीधर आमदार आहात आणि हा 15 वर्षांपासून आमदार आहे, मग एक काम करा, समोरासमोर बसा, तुम्ही तुमची कामं सांगा, मी माझी कामं सांगतो. जर माझ्या 10% कामं जरी त्यांनी केली असतील तर मी राजीनामा देऊन त्याचा कार्यकर्ता बनून जाईल. आणखी आता काय बोलू, संपूर्ण राज्याच्या समोर बोलतोय, असं उद्विग्नपणे बोलत prashant bamb चिडलेले पाहायला मिळाले. नुकतंच गंगापूर मतदारसंघामध्ये prashant bamb हे प्रचारासाठी गेलेले होते. गवळी शिवारामध्ये त्यांची सभा पार पडली आणि ह्या सभेदरम्यान काही सामान्य नागरिकांनी त्यांना विकासाबद्दल प्रश्न विचारले. सभा घेत असताना दोन तरुण उभे राहिले आणि 15 वर्षात तुम्ही काय केलंय, रेल्वे आणणार होता त्याचं काय झालं, असा खडा सवाल त्यांना विचारला. सत्ता या चॅनलवर संपूर्ण व्हिडिओ बघू शकता.